संपूर्ण लोकांची सेवा करतोय आणि त्यामुळं लोकांचे आशीर्वाद वाढेल आणि मंडळींचे आजवर मला मिळाले तरुणांचं आणि माता भगिनींचं प्रेम आणि साथ तिकीट उशीर होत असताना अनेकांच्या डोक्यामध्ये एक वेगळी शंका होती सम्रम होता संभ्रम अवस्थेत अनेकांना असं वाटत होते की वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्हाला ऑफर दिले जात होते असं काय होत नाही मी पहिल्यांदाच हल्ला नाही हल्ल्याचा प्रश्न काय मी काय हे म्हणजे काय <laughs> हल्ल्याच म्हणजे काय मी काय हवा आहे इकड <laughs> पहिल्यांदाच सांगितलं असे कि कोण काय बोलत कुठल्या पद्धतीने विचार करत मांडणी करत स्वाभाविक आहे प्रत्येकाला वाटणं कि उदयनराजे आपल्या पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर करावे किंवा निवडणूक लढवावी पण एकंदरीत नेतृत्वाखाली केंद्रात जे सरकार आहे या अगोदर पण बरेच सरकार होऊन गेले वेगवेगळ्या पक्षांचे होऊन गेले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते खऱ्या अर्थाने जर राबवले असते

राजकारण नकोय लोकांना एक प्रकारचं स्थिरता पाहिजे स्थिरता असल्याशिवाय चांगल्या प्रकारचा प्रत्येक जण अं कुठल्या ना कुठल्या हिशोबाने स्वतःच वजन दाखवून नाही तर आम्ही पाठिंबा काढून घेऊ असं करू जसं करू त्यामुळे निर्णय घेताना सुद्धा भाग खूप अडचणीला सामोरे जायला भारतात गंभीर सरकार केंद्रात आणि राज्यात सुद्धा आणि मोठ्या मोठ्या प्रमाणावरती विकास कामं पण झालेले आहेत भविष्य जे जे म्हणून लोकांना अपेक्षित त्यांच्या अपेक्षित आणि लोकांच्या हिताचे जे काम आहे ते निश्चितपणे त्यांच्या ह्या संपूर्ण सगळ्यांच्या केंद्र सर्व पदाधिकारी आणि इथल्या सर्व पदाधिकारी माझ्या मित्रमंडळींच्या सोबत काम करतो निश्चितपणे सातारा जिल्ह्यात त्या संप संपूर्ण लोकांच्या लोकांकरता लोकांना चरणी अर्पण करतो महाराज शशिकांत शिंदेची उमेदवारी तुमच्या समोर आहे कसं पाहता त्याच्याकडे आपण नाही पहिलं म्हणजे मी कधी कोणाला प्रतिसर्ध प्रतिस्पर्धी किंवा विरोधक म्हणून मी समजत नाही वैचारिक जस पाच बोट जे असतात हे पाच बोट एकसारखे नसतात प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असू शकतात माझा विचार काय सर्व धर्म जे शिवाजी महाराजांचे विचार होतील ते विचार त्याचबरोबर विकास कामांच्या बाबतीत मी आग्रह असतो माझा पर्सनल काय आणि आपल्याला सुद्धा माहित आहे की मला चुकीच आहे हे मला कधीच आवडत नाही मी कधी ते खपून घेत नाही कोणी पण असो कोणी म्हणजे कोणी पण कुठल्याही जरी नाही कोणी जरी आणि हिताच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या विरोधातलं असलं तर त्याला मी विरोध करणार का ज्या विरोध करायचो त्यावेळेस त्यावेळेस मला नेहमी सांगण्यात यायच कि तुम्ही प्रभाच्या विरोधात चाललाय मी म्हणलं नाही मी प्रभाव आहे म्हणजे अहंकार म्हणून योग्य आहे सत्य परिस्थिती आहे लो, लोकांना अपेक्षित नाही त्यांच्यावर भ्रष्टाचार हे ते याला कधीच आवडलं नाही तुम्ही म्हणतात की बाकी सर्व हे आहेत भ्रष्टाचार तुम्ही केलं म्हणजे मी प्रवाचेही जाते तर असं समजा म्हणून मी म्हणाल मग मी सांगत असतो की मी प्रवा मी म्हणजे मी जेव्हा म्हणतो मी मा स्वतः एकट्या नाही सर्व सामान्य ज्या संपूर्ण लोक आहेत त्यांच्या वतीने मी बोलतो महाराजात काल जो महाकास सा आकाडीचा अर्ज भरला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आपला अर्ज कसा भरणार त्यासाठी लोकांना उत्सव आणि कोण कोण असेल असतं प्रदर्शन कसं होईल लोकांचं भरपूर येणार फक्त आपल्या लोकांना विनंती आहे की आपण या नाहीतर त्यांची तुम्ही दाखवू शकता आलच आणि दोन तीन आता वास्तविक काल तर पवार साहेब चौदर नाही आहे ज्येष्ठ आहेत अनेक वर्ष त्यांनी महाराष्ट्र केंद्रात राज्याचं नेतृत्व केलं वास्तविकरित्या मला एक समजलं नाही वास्तविकरित्या मला एक समजलं आमदार महेश शिंदे आणि आमदार नरेंद्र पाटलांनी ले दोन घोटाळ्यांबद्दल झालेले त्याचे संपूर्ण म्हणजे हायकोर्टचे डायरेक्शन कि कारवाई करण्याचे विषय त्या विषयच आहे विषय व्यक्तीचा नाहीये hmm. कोणी जरी असेल मी असेल तुम्ही असेल कोणी पण जर एखाद्याने भ्रष्टाचार केला असेल तर त्यावेळेस त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं मी आज बोलत नाही hmm. या अगोदर ज्या ज्या वेळेस बोललो त्या तुम्हीच लोक व्हिडिओ क्लिपात उदयनराजेचा घरचा आहे मी कधी परिवर्षीची परवा करत नाही लोक हिताच्या अगेन्स्ट त्यांच्या विरोधात काय असेल तर नेहमी मी आवाज उठवत आलो मला भ्रष्टाचारी लोकांचं बघायचं नाही वाजता पवार साहेबांनी जे काय बोलले यशवंत विचारांचं व यशवंत विचारांचं बोलत असताना पवार साहेबांनी यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाण चव्हाण साहेबांच्या विचारांची त्यांनी हे बोलत असताना व त्याच यशवंतराव यशवंत विचारांनी ह्याच्यावरती त्यांनी भाष्य करणं गरजेचं होतं म्हणजे असं कारण की आता पुरावे तुम्हाला सगळ्यांना मिळाले कारवाई तर होणारच पण का त्याच्यावर भाष्य केलं यावेळेस माणूस किंवा किंवा जे आता आता जे, जे, जे उमेदवार हो आहेत त्यांच्यावर आरोप झाले त्यांनी त्याच्यावर काय बोलले नाही आजकाल ते प्रेस घेणार पण प्रेस घेत असताना माझी त्यांना मी त्यांना आव्हान हो, नाही विनंती करणार की एखादा समजा माझ्यावरती आरोप झाला तर मी सुद्धा जर बसलो आणि मी पुरावे दाखवता तर आपण नुसतं वायफळ जर बोल चर्चा केली की नाही असं ते हे राजकारण नाही असे हे म्हणजे रडीचा डाव आहे हे म्हणतात रडीचा डाव हातेल तर रडीचा डाव आहे इलेक्शन होत राहतात की मी लोकांच्या पैसा जातो जे वापर केला किंवा भ्रष्टाचार झालाय त्याबद्दल तुम्ही जेव्हा कागदपत्र बोलता ब्लॅक अँड व्हाईट जे म्हणतो कागदपत्र हे जर कुठं नाही सेक्रेटरीचा अहवाल आहे त्यानंतर पदांचा अहवाल आहे त्यानंतर अजून कुठलं हायकोर्टचे निर्द निर्देश दिलेत हे जर खरं हे सगळं जर खोटं होतं तर मग मधल्या काळात तुम्ही खोट होत ना मग तुम्ही बिल म्हणजे जामीन मिळण्यासाठी कोर्टात का गेला हे सरळ सरळ भ्रष्टाचार झालाच केलेला